गावठाण प्रमाणपत्र देण्यासाठी 10 हजारांची मागणी करून तडजोडीअंती 7 हजारांची लाच घेणाऱ्या चिंचोली काटीच्या ग्रामसेवकासह ग्रामपंचायत शिपाई या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. यातील खाजगी इसम मात्र अँटी करप्शनच्या तावडीतून पळून गेल्याची माहिती मिळाली. ग्रामसेवक संतोष नागनाथ वाघ, वय 37, राहणार गवत्या मारुती चौक, मोहोळ व शिपाई परशुराम रवींद्र पाटोळे, वय 35, राहणार चिंचोली काटी, तालुका मोहोळ असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. तर सुधीर लांडगे हा खाजगी इसम पळून जाण्यात यशस्वी ठरला. तक्रारदार यांचे कर्ज प्रकरणासाठी ग्रामपंचायतीकडे गावठाण प्रमाणपत्र देण्यासाठी अर्ज केला होता. त्यासाठी ग्रामसेवकांनी 10,000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 7,000 रुपये देण्याचे ठरले. तक्रारदारांनी याबाबत अँटी करप्शनकडे तक्रार दाखल केली. तक्रारदाराने लाचेची रक्कम सुधीर लांडगे या खाजगी इसमाकडे दिली होती. लांडे यांनी ती रक्कम त्या दोघांच्या हातात दिली. तिघांना संशय आल्याने ते दुचाकीवर सोलापूरच्या दिशेने निघाले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत वडवळ फाट्याजवळ त्यांना पकडले. मात्र लांडे पळून जाण्यात यशस्वी झाला. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली हवालदार सोनवणे, घुगे, पवार, चालक गायकवाड यांनी केली.